सोशल मीडिया हे असे एक व्यासपीठ आहे जिथे दररोज काही ना काही नवीन आणि अद्वितीय पाहायला मिळते. कधी एखादा व्हिडिओ आपल्याला हसवतो, कधी थक्क करतो, तर कधी आश्चर्याचा धक्का देतो. तुम्हीही सोशल मीडियावर ॲक्टिव्ह असाल तर अशा viral व्हिडिओजची मजा नक्कीच घेत असाल. मात्र सध्या एक असा अविस्मरणीय व्हिडिओ सर्वत्र viral होत आहे, ज्याने प्रेक्षकांच्या मनावर गारूड केले आहे. हा व्हिडिओ आहे झेब्राच्या प्रसूतीचा, जो पाहून तुम्ही निसर्गाच्या चमत्कारावर मंत्रमुग्ध व्हाल. चला तर मग जाणून घेऊया या व्हिडिओमधील सविस्तर गोष्ट. दक्षिण आफ्रिकेतील क्रुगर नॅशनल पार्कमध्ये काही पर्यटक जंगल सफारीचा आनंद घेत होते. त्याचवेळी एमी डिपोल्ड नावाच्या पर्यटकाने एका दुर्मिळ आणि अतिशय हृदयस्पर्शी क्षणाला आपल्या कॅमेऱ्यात कैद केले. व्हिडिओमध्ये दिसते की सफारी दरम्यान एक पर्यटक आपल्या गाडीतून पुढे जात असते आणि अचानक तिच्या नजरेसमोर एक अद्वितीय दृश्य उभे राहते. एक zebra आपल्या बाळाला जन्म देत असतो. ती क्षणाचाही विलंब न लावता आपल्या गाडीला थांबवते आणि त्या अप्रतिम क्षणाचे व्हिडिओ शूट करू लागते. झेब्राच्या प्रसूतीचे दृश्य पाहून तिच्या डोळ्यांत आनंद आणि कुतूहल मिसळलेले दिसते. नवजात झेब्राचे बाळ जेव्हा आपल्या पायांवर उभे राहण्याचा प्रयत्न करते, तेव्हा तो क्षण पाहून कोणाचेही हृदय आनंदाने नाचू लागेल. आई zebra आपल्या बाळाला प्रेमाने आणि संयमाने आधार देताना दिसते. या निसर्गाच्या खेळातली नजाकत आणि सौंदर्य बघून पर्यटकांप्रमाणेच व्हिडिओ पाहणारेही थक्क झाले आहेत. हा व्हिडिओ अपवार्ड विथ माय नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवर शेअर करण्यात आला असून त्याला आतापर्यंत 1 लाखांहून अधिक व्ह्यूज मिळाले आहेत. अनेकांनी कमेंट्समध्ये आपली मते व्यक्त केली आहेत. एक युजर म्हणतो, हे निसर्गाचे खरे सौंदर्य आहे, तर दुसरा म्हणतो, zebra आणि जिराफांमधली ही अनोखी मैत्री खरंच आश्चर्यकारक आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि असेच अद्वितीय व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या SS marathi news चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.